Chandrapur जिल्ह्यातील सिंदेवाही तालुक्यातील चारगाव येथील जिल्हा परिषद शाळेला पालक आणि विद्यार्थ्यांनी कुलूप लावून रस्त्यावर उतरून आंदोलन केलंय. या आंदोलनामुळे संबंधित प्रशासन हादरलंय. या शाळेत एकच शिक्षक असून विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होतंय. चारगाव येथील पालक वर्गांनी कित्येक वेळा शिक्षकांची मागणी केली, परंतु या शाळेला शिक्षक न मिळाल्यानं हे आंदोलन करण्यात आलंय. पालक विद्यार्थ्यांच्या आंदोलनामुळे शिक्षक आणि केंद्रप्रमुख यांच्यात तणाव निर्माण झाला होता.
मला सोमवारपासून रेग्युलर
शनिवारपर्यंत मी जाऊ शकतच नाही, पण सोमवारपासून मी जाईल हे मी बोललीच नाही सर.
का बरं तुम्हाला सांगितलं होतं शिक्षण परिषदेमध्ये?
कारण नियम काय असतो सर, डेप्युटेशनला पाठवायचा आहे, एखादा शिक्षक सुट्टीवर गेला, सिनियरिटीनुसार नंबर लागते. सर गेले महिनाभर, तर आम्ही
मॅडम,
तुम्ही
3-3 4-4 दिवस आम्ही सिनियर, मी मोस्ट ज्युनियर आहे, आत्ताच आली मी, 15 दिवसची माझी सिनियरिटी नाही आहे,
सिनियर आहो तर सिनियरिटी प्रश्न तो नाही मॅडम, पण तुम्ही आधी नोकरी केलीच आहे ना, केली झालं ना.
केलेली आहे. पण नियम काय असतो की
फक्त इथं
मॅडम,
बुवा
नियमावर बोट नका ठेवू,
तुमचा हा अट्टाहास लोकांपर्यंत
अट्टहास नाही,
बोलू द्या ना मॅडमला, बोलू
सांगण्याचा काही प्रश्न नाही.
आपल्यालाही सगळं सांभाळून घेणं
द्या ना मॅडमला, बोलू द्या ना तुम्ही.
सिनियरिटी नाही सर.
आवश्यक आहे
मी
बिलकुल नाही.
अरे
20 दिवस 20 दिवस शाळा सांभाळली,
मॅडम.
तुम्ही थांबा
20 दिवस,
सर
तसं नाही राहत.
सर,
थांबा ना
20 दिवस आली,
तुमची भेट झाली, थांबा, मॅडमला बोलू द्या.
तुम्ही, मॅडमला बोलू द्या ना, मॅडमला बोलू द्या ना तुम्ही.
20 दिवस मी एकसारखी शाळा सांभाळली. या लोकांनी सिनियरिटीनं आमचा नियम काय असतो शिक्षण व्यवस्थेचा की सिनियरिटीनं एखादा शिक्षक गेला सुट्टीवर तर बाजूच्या शाळेतला आपल्या सराउंडिंगमधला जे शिक्षक असतात त्यांनी ते दिवस वाटून घ्यावे लागतात. हे आम्ही आलोही नाही, आम्हाला इथला काहीच परिचय नाही, मला तर रस्त्याची ओळखसुद्धा नव्हती, माझ्याजवळ वाहनसुद्धा नाही या शाळेत येण्यासाठी, तरी मी यांचे 20 दिवस काढून दिले. पॅटची परीक्षा घेतली, सगळं कपाट उघडून दाखवते, पेपरसुद्धा चेक केले. माझं ते काम नाही आहे असते का सर? आपलं काम असते की पेपर घेणे. मी सगळं चेक करून सगळं सगळं रेडी आहे, माझं सगळं रेकॉर्डही चांगलं ठेवलेलं आहे. दाखलेसुद्धा काही लोक घाबरतात यांच्या इकडे देण्यासाठी, मी दिले म्हणजे आपण बरोबर पाहूनच देतात. म्हटलं जाऊ द्या, लाडकी बहीण योजना आहे म्हणून मी दाखले देण्याची हिंमत केली. आज आमच्या शाळेच्या बदकमवार मॅडम आहे, त्या मॅडम हिंमत करत नाही TC देण्याची, एवढे सिनियर असून देत नाहीत सर. आपण गावकऱ्यांचा विषय म्हणजे बाजू सांभाळून बरोबर सगळं केलं मी.
नाही, आता एक इथं सिंगल असल्यामुळे आपल्यावर जबाबदारी आहे, ती पार पाडावंच लागते.
आपण करतोच ना सर, आपलं काम आहे ते. पण माझं काय म्हणणं आहे की नियमानुसार सिनियर ज्या लोकांचा नंबर असतो त्यांचा लावा. आम्ही आलो, मी बुलढाणा जिल्ह्यातून आली, मला इकडच्या रस्त्याचाही परिचय नाही, गावाचाही परिचय नाही, भाषेचाही नाही आहे, थोडीफार आहे मराठी म्हणा, पण कसं प्रश्न हा आहे ते का
मॅडम आज 1 वाजता येण्याला कारण
मी तर पडसगावच्या शाळेत जॉईन झाले ना, मी त्या शाळेत आहे ना, तिथलं चालू आहे ना.
तुमचा आज नंबर होता म्हणते या शाळेवर.
नाही असं कोणता
सर सांगत आहेत.
तुम्हाला लेखी सूचना सांगत आहेत ना
सर, शनिवारपर्यंत आम्ही काही येऊ शकणार नाही, पण सोमवारपासून येऊ शकते.
नाही, सर सांगत होते आता.
मी बोलली का सर? नाही बोलली ना सर मी.
पण शिक्षक तुम्ही बंद करा.
नाही नाही नाही, कसं बंद होईल?
नाही नाही, सांगा ना बरोबर. सरांनी आता सांगितले की लेखी सूचना तुमच्यापर्यंत आम्ही
बोला ना तुम्ही.
सर मीटिंग होतं सोमवारपासून मी येऊ शकते, तुम्हाला ऐकलं का तुम्ही?
पोहोचवलेल्या आहेत.
मी येऊ शकते, तुम्ही होते समोरच.
नाही तर तुम्ही हेडमास्तर म्हणून त्यांनी हेडमास्तरला सांगितलं, हेडमास्तर.
मला असं वाटलं सर तुम्ही देलनवाडीचे बोल.
नमस्कार मॅडम.
नमस्कार, मी सौ अस्मिता रामदास कवटे.
मी या गावचे सरपंच आहे आणि आमच्या शाळेमध्ये 28 मुले आहेत आणि सर एक महिना झाला ते सुट्टीवर आहेत, मेडिकल सुट्टीवर आहेत आणि इथं कोणीतरी एक शिक्षक येते आणि काहीतरी शिकवून जाते. मुलांना काही म्हणजे समजत नाही त्यांना.
हं.
तर आम्हाला दोन शिक्षकाची नियुक्ती पाहिजे.
दोन शिक्षकाची नियुक्ती पाहिजे.
आम्हाला जोपर्यंत शिक्षक मिळणार नाही तोपर्यंत आम्ही शाळेला टाळा लावून ठेवणार.
अच्छा. केव्हापासून शिक्षक नाही आहे मॅडम इथं?
3 तारखेपासून शिक्षक नाही येऊन राहिले.
3 तारखेपासून, 3 सप्टेंबर,
अच्छा.
3 सप्टेंबरपासून नाही.
3 सप्टेंबरपासून शिक्षक नाही आहे.
नाही,
3 सप्टेंबर का 3 जून, जुलै, जुलै आता
जुलै.
जुलै, 3 जुलैपासून.
3 जुलैपासून शिक्षक नाही येत आहे. शाळा चालू झाली त्यात फक्त 2च दिवस शाळेमध्ये आले आहेत,
अच्छा.
आता एक महिना
त्याच्यानंतर शाळेतच नाही. 3
मग तेव्हापासून मग शाळा?
शाळेत आता दुसरे शिक्षक येऊन राहिले आहे.
कोणीतरी एखादा शिक्षक येते, काहीतरी शिकवून जाते.
एक दिवस हा, एक दिवस तो, त्याच्यानंतरच येऊन राहिले ते शिक्षक लोक.
अच्छा.
आमचे सगळे गावकऱ्यांचं म्हणणं आहे का आमच्या शाळेमध्ये रेग्युलर शिक्षक पाहिजे आणि 2 शिक्षक पाहिजे, कारण 4 वर्ग आहेत आणि 4 वर्ग घेऊन एखादा शिक्षक का शिकवणार आहे मुलांना?
आम्हाला हे सर पाहिजेच नाही आहेत, यांना घेऊन जायचे बाहेर.
आणि हे सर टाईमशीर कधी येतच नाही, शिकवतच नाही, टाईम काही देत नाही मुलांना. तर आम्हाला 2
या शाळेमध्ये आम्हाला परमनंट टीचर पाहिजे
इथं आता पाणी नाही राहत, इतकाला पाणी राहते इथं.
हं.
आणि एक नाही पाहिजे, आम्हाला दोन पाहिजे.
बरं.
कारण एक टीचर आल्यानंतर मुख्याध्यापकाचं काम पण ते एकच टीचर करतात आणि चार वर्गांना एकत्र बसवून का शिकवणार आहे सर?
हं.
दोन वर्गांना एकत्र बसवून शिकवणं का साधी गोष्ट आहे का सर? तर इथं चार वर्ग एका वर्गात बसवून आम्हाला शिकवा लागते इथं.
हं, हं.
मी इथं शिकवायला येते या शाळेमध्ये, तरी सुद्धा होत नाही, कारण एक सर राहते, आपल्या कामात राहतात, सुट्टीवर जातात, मग मला बँकेचं काम आहे, मला याचं काम आहे म्हणून ते सिंदेवाहीला जातात.
हं. अच्छा.
आणि एक टीचर चार वर्गाला शिकवू शकते का? आणि का शिकवणार आहे?
प्रतिनिधी अमान कुरेशी, NTV news Marathi, Chandrapur.